नमस्कार मंडळी, Shriyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, आजचा ब्लॉग पुन्हा एकदा थोडासा वेगळा आहे. ते म्हणजे आताच झालेली आहे कार्तिक पौर्णिमा. म्हणजे पौर्णिमेला आपल्या ह्या भागामध्ये कोस्टल रूटला समा म्हटला जातो, तो म्हणजे शिवळ्यांचा आत्ता समा चालू आहे. तर मी आत्ता आपल्या काळिंजा गावामध्ये पुन्हा एकदा चालली आहे. तर शिवळ्यांचं, ज्या शिवळ्यांना तिसऱ्याही म्हणतात, शिवळ्याही म्हणतात, कोण शिवल्या शिवळ्या, प्रत्येक जागी लोकली वेगळी वेगळी नावं आहेत. तर मी शिवळ्या काढण्यासाठी चालले आहे. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि त्याचकरता आजचा ब्लॉग बनवते. चला तर मग मंडळी, आता आम्ही पोचलो आहे काळिंजाला आहे. बघा, सोबत आरती काकी, देवयानी काकी आणि आमची सगळी चिली पिल्ली आहे. तर आता आम्ही पुढे जातोय. मी पण जरा प्रिपेअर करून आले, म्हणजे गंबूट वगैरे घातले. आता हे म्हणतायत चिखल नाही आहे, पण मला सवय नाही आहे आणि कधी गेलेली नाही, त्यामुळे मग गंबूट घालूनच आता आम्ही निघालोय. हां, चला.
मध्ये पोरांना टाकतो.
बघा आमची गँग सगळी.
पोहायला चाललो.
ॲक्च्युली बाहेर गाड्या खूप लागलेल्या दिसल्या आहेत, तर बघूया. मी देखील थोडंसं म्हटलं जमलं तर काढेन म्हणून एक खुरपं आणि एक टोपलं घेतलं आहे. बघूया आता, काकींची तयारी मोठी आहे तशी माझ्यापेक्षा. हे बघा, आम्ही आता पोचलोय आणि गर्दी मी तुम्हाला दाखवते. ही त्या बाजूची गर्दी आहे आणि ही इकडची गर्दी आहे. हे बघा, हे ह्याला काढतात ना, ह्यांना म्हणतात कालवं काढणं.
बांधा एक काकूला.
बघा, असं कोयतीच्या टोकांनी काढतात. तर हे काढतात, हे कालवं काढतात, घोटले कालवं म्हणजेच ऑइस्टर्स. तर हे इथे काढतात. माझ्यासाठीचा वेगळाच एक्सपिरियन्स आहे चिखलातनं चालणं ना, चिखलातनं चालणं. मागच्याच आपण घोटल्यानं आलो त्याला एवढा चिखल नव्हता, तर तिकडेच होतो आपण.
इकडे होता.
हो, पुढे गेलेलो ना आपण, एकदम पाठी लास्टला त्या टोकात. ह्याला काय भाटीवर बोलतात ना,
हे बेडका हे बेडका बुडतायत ते टाका.
ते काय करतात
ते शिवळ्यात काढतायत पाण्यातून.
पाण्यातनं शिवळ्या दाखवते तुम्हाला.
पुरुष लोक.
तर इकडचे बरेचसे पुरुष लोक असे पाण्यामध्ये जाऊन शिवळ्या काढतात, तर हे पण शिवळ्याच काढतात. हो. ए बेबी,
लाईट भाजी काय लागले
हे असं खणल्या खणल्यासारखं दिसतंय ना, यामधून शिवळ्या काढलेल्या आहेत. आणि आता ह्या पाण्यामधून जायचं आहे. मला प्रश्न आता गंबूट घालू की काढू, कारण जर काढले तर खाली कालवं असेल तर पाय कापेल, मग त्यापेक्षा घालूनच आतमध्ये गेलेलं बरं आहे. ह्या पाण्यामधून जाऊया आपण. हे बघा किती गर्दी आहे, बघा पाण्यातून चाललोय आम्ही.
टोपला हाय.
पुढचा टप्पा हा आहे आणि मागे आता आम्ही एवढा टप्पा पाण्यातून पार करून आलोय. आता पुन्हा एकदा पाण्यात जायचंय. देवयानी काकी आता कंबर कसून तयार झाले आणि ही गर्दी तुम्ही बघू शकता. हे सगळे शिवळ्या काढतायत. बघा, सुरुवात झाली.
बाकी खूप
हे असं खणून खणून काढल्यानंतर ह्या अशा शिवळ्या भेटतात. हे आमच्या बेबीनी काढलेल्या शिवळ्या, मोठ्या मोठ्या साईजच्या.
हजार
आम्ही आता दुसऱ्या बाजूला जातोय, इकडे कमी मिळतात शिवळ्या म्हणून.
अम्मा ओय मम्मी, आम्हाला पण तिथं काल बोगा भेटला दोघांनी. अरे पुढे ना बाय मोठ्या आले लवकर. अ मोठ्या आले का? ते बघ दिसत नाही.
कुठं ज्याचा पाठीचा कणा चांगला असेल त्यांनीच हे काम करावं.
बाय
सगळे वाकून काम करतात जरा.
तुला काय एवढं हाताला लागत नाही.
<laughs>
मला पण एक तुला
बघा, असं खणल्यानंतर ह्या एक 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 जमवायच्या. जुनी पद्धत आणि नवी पद्धत. विहान, बाबा बघणार आहेत हा तुला. हे काय मोठे आहेत ते मुळे आहेत. अच्छा, यामध्ये चिखलात चेक करायचा, त्यात पोचे पण असतात. हो.
भरला पण असेल का? भरलाय ना, इकडे आणून ठेवला आला हाय नाही बघ चांगली.
हो.
भरला दोन कशाला लागली त्याला? काय काय लोक कशी पण खाणतात, दोन दोन पाच पाच पाहिजे. आपल्याला एक
असं फिरव.
त्यांच्या बघून तरी आल्या तर आले आपल्याला.
हा असेल बहुतेक, बघूया. मगाशी दोन असेच पोचे भेटले.
भरलेला आहे.
बघते. नाही नाही, हा पोचा नाही. हे मी काढलेत. आता म्हणाले की आपण थोडं पुढे बघूया, म्हणून आता पुढे आलोय. इकडे चिल्ले पिल्ल्यांची वेगळीच मस्ती चालली आहे. हाय, त्यांची एक मस्त मजा चालली आहे. आणि इकडे सगळेजण अजूनही काम करतायत. मी पहिल्यांदाच ट्राय करून हे एवढ्या शिळ्या काढल्या आहेत.
बोरिंग लागले आहे पाण्याची.
हो, मी आता निघते. ओ मामी, मी निघते. नको, पुरे झाले मला. नको नको, ह्या माझ्यासाठी खूप झालं, नको. चला, बाय बाय. हो, गाडी आणले. हो, कोणतरी जात आहे ना. काय भेटलं?
काय नाही.
<laughs> मी तर यांच्या पाठोपाठ जाते. मंडळी, आत्ता वाजलेत साडेपाच आणि हे मी एवढे शिवळ्या काढल्या आहेत. आता खरं तर आपल्या सगळ्या काकी इथेच जवळ जाणार आहेत, त्यामुळे मग मी त्यांना फोर्स नाही केलं की तुम्ही माझ्यासोबतच बाहेर पडा. मला थोडंसं हरिहरेश्वर ह्या डोंगराच्या आड येतो, त्यामुळे तिकडे काळोख पडेल आणि मला लवकर घरी जायचं आहे. कारण आज तसं बघायला गेलं तर हरिहरेश्वरला थोडीशी गर्दी आहे, पण मी हौस म्हणून आले, कारण सगळ्या हौशी पूर्ण करायला हव्या आणि त्या मी करते. तर म्हणूनच आज जरा वेळ काढून आले आणि मी खूप छान एन्जॉय केलं. तसंच बघूया आणखीन बऱ्याच गोष्टी एन्जॉय करत करत तुम्हाला दाखवत दाखवत सगळे आपण ब्लॉग रेडी करूच. तर आत्ताचा हा शिवळ्यांचा ब्लॉग. हा आता बाहेर पडते, रस्ता जवळपास संपत आला आता. तर मंडळी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला.